कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan News, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
सिरोंचा तालुक्यातील आदिवासी बहुल टेकडा ते कंबलपेठा मार्गावरील नेमडा नाल्यावर पुलाचं बांधकाम करण्यात आलं. मात्र संबंधित कंत्राटदारानं पुलाच्या दोन्ही बाजूनं गिट्टी माती टाकून न बुजवल्यानं पावसाळ्यात चिखलामुळे ये जा करण्यास अडचण निर्माण झाली आहे. बहुल टेकडा ते कंबालपेठा रस्त्यावरील नाल्यावर उंच पुलाची मागणी नागरिकांकडून गेल्या अनेक दिवसांपासून करण्यात आली आहे. सदर मागणीची दखल घेऊन जिल्हा परिषद अंतर्गत या ठिकाणी पुलाचं बांधकाम मंजूर करण्यात आलंय. पुलाचं बांधकाम पूर्णत्वास येऊन 4 महिने लोटलेत, परंतु अद्यापही संबंधित कंत्राटदारानं उंच पुलाची मंजूर करण्यात आले. पुलाचं बांधकाम करणाऱ्या कंत्राटदारानं पुलाच्या दोन्ही बाजूला गिट्टी मातीचा भरणा न केल्यानं आवागमन करताना अडचण निर्माण होतीये. दोन्ही बाजूचा भाग उंच असल्यानं दुचाकी सुद्धा जाऊ शकत नाही. बांधकामावेळी तयार करण्यात आलेल्या पर्यायी रस्ता सुद्धा आता नाल्याच्या पाण्याच्या प्रवाहानं बंद झालाय. या भागात सध्या टेकडा ते सिरोंचा बस फेरी सुरू आहे. पाऊस सुरू असल्यानं या मार्गावर असलेली बस फेरी आता बंद होण्याची शक्यता आहे. बांधकाम विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पाहणी करून अप्रोच रस्ता त्वरित तयार करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. सावधान हिंदुस्तान न्यूजसाठी रवी बारसांगाडी, सिरोंचा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.